हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. कसे आहात सर्वजण? मजेत आहेत ना? मजेतच राहा. हे बघा, आमच्या गॅलरीमध्ये चाफ्याचं झाड मस्त वरून फुलं काढा येतात त्याला. किती छान फुलं आलेच. गुरुवारी स्वामींसाठी म्हणजे छान वरच्यावरच हाताला येतात. नंतर आम्ही बनवला आहे लिंबाचा काढा आणि रवा बनवला लक्ष्मीसाठी, आमच्या गाईसाठी. तिला ताप येतोय, 2-3 दिवस झालं ताप होती आणि अंगावर छोटे छोटे फोड पण आले तिच्या. मग आम्ही चाललो गोट्यामध्ये, गाईचं पार्किंगमध्ये तिला छान असा गोटा बनवला आहे. हे बघा, मस्त आराम सुरू आहे आता. 2 दिवस खूप ताप 103 104 असे ताप येत होते. एवढं स्वच्छ ठेवून पण माशा फिरतातच इथं. गुड नाईट हे ते लावली तरी बी मच्छर नसतात, पण माशा आहेत. एक डॉक्टरांनी औषध दिलेत आणि आयुर्वेदिक पण औषध आणले. ते छोटे बॉटल ते आयुर्वेदिकच्याच आहेत. हे मोठे आहेत ते एक अँटीबायोटिक आणि एक तापीसाठी. गूळ आणि हरभऱ्याची डाळ गाईंना म्हणजे त्यांना आवडते आणि चारलेली पण चांगली असते. हे बघा, गोळी रव्यामधून देतो थोडासा रव्या, का गव्हाच्या पिठामधून खात नव्हती म्हणून आज थोडासा रवा केला आहे. मग त्याच्यामधून गोळी देते. गोळी तर खूपच मोठी आहे. 3 गोळ्या सकाळी, 3 गोळ्या संध्याकाळी. औषध एक 50 ml, एक 10 ml असं औषध आहे. 2 दिवस चांगले औषध गोळ्या खाल्ल्या, ते आज नखरे करायला लागले. आज गोळीच खाई नाही, नाहीच खाल्ले शेवटी तिने गोळी. तिला वास येते, कशी पाठीमागं तोंड करते, खातच नाही. 2 दिवस मस्त छान खाल्ले गव्हाच्या पिठामध्ये, गुळामध्ये अशा गोळ्या चारल्या तिला, केळीमध्ये. आज कशातच गोळी खाल्ली नाही तिने. आज तिला बाहेर जावं वाटते, बाहेर पण पाऊस येतो त्याच्यामुळे तिला बाहेर नाही सोडलं. आज ताप बीप काही नाही. तिला कानाला हात लावलं समजते ताप आली किंवा नाही. कान गरम असेल तर म्हणायचं ताप आली. हे आता डाळ घेतली तरी पण खातच नाही ती. डाळीमध्ये पण डाळ डाळ खाल्ली, गोळी तशीच ठेवली खाली. या भिंत पण किती घाण केली घासून घासून, सगळं चिखलात भरून येत होती बाहेर सोडली. पूर्ण अंगाला अशा गाठी गाठी दिसतात, छोट्याच आहेत, एवढं काही नाही. सुरुवात आहे ती लेम्पीची सुरुवात झाली तिला, पण लगेच तिचे उपचार केल्यामुळे कमी झाले तिचा आजार. 2-3 गाठी दिसले की आम्ही डॉक्टरांना फोन करून बोलून घेतलं. त्यांनी कोर्स सुरू केला इंजेक्शनाचा. त्याच्यामुळे तिचा ताप आज खूपच कमी, नाहीच खाल्लं शेवटी, किती थुकून टाकले तिने गोळी. हे लिंबाच्या काढा पूर्ण अंगाला असं लावायचा.
पंचने असं चोळलं पूर्ण, गाठी ते फुटत नाहीत ना, मग आतल्या आत दबून जातात. लिंबाचं पाला एक एक 2 तासांनी परत मिठाचं पाणी, गरम कोमट पाणी पूर्ण अंगाला लावायचं. त्याच्यामुळे तिच्या गाठीवरती नाही आल्या, आतल्या आतच अशा दाबल्या, नाही तर वरती आल्या खूपच म्हणजे अशा फुटतात, खूप त्रास होतो, दुःख होते त्याच्या साऱ्या अंगाला. गावाकडं आमचा बैल लंपीनीच तिचे डोळे गेलते आणि लंपी आजार खूप डेंजर असतोय, त्याच्यामुळे खूप काळजी घ्यावी लागते जनावरांची. आमच्या शेजारी पण एक जणाला 2 वर्षापूर्वी झाला होता लंपी. आता कसं विलाज आले त्याच्यामुळे जनावरांना गायींना काय होत नाही. ते इंजेक्शनाच्या कोर्समुळे ते बऱ्यापैकी फरक पडला आहे. इथं सरकारी हॉस्पिटलच नाही, प्रायव्हेट डॉक्टरांना बोलावं लागतं घरी. शांत बसते, तिला वाटतं चोळा किती पण, असं अंगात त्या गाठी अशा गुदगुद करीत असतील, त्याच्यामुळं तिला असं चोळा वाटतं, इकडं तिकडं मान करते, बरं वाटतं तिला असं चोळल्यावर अंगाला. पूर्ण शरीराला तिचा लिंबाचा पाला लावून घेतला. आता नंतर 2 तासांनी परत मिठाच्या कोमट करायचं, मीठ टाकायचं, परत लावायचं. त्याच्यामुळे खूप फरक पडला तिला, ताप पण कमी झाली आणि त्या गाठी पण मोठ्या व्हायला म्हणजे नाही झाल्या, त्या छोट्याच राहिल्या, आतल्या आत दबून गेल्या सगळ्या. त्यांना काही बोलता येत नाही, काही समजत नाही, काय दुखत आहे काय नाही. काल खात नव्हते, आज थोडंसं खायला लागली. कडबा कुट्टी आहे तिला, आज पेंट पण मग आणायची, ती पेंट खाल्ली तर बघू. पूर्ण शरीराला असा लिंबाचा पाला चोळून घेतला, खूप फरक पडतो लिंबाचा पाला आणि मिठाच्या पाण्याने. ज्याला कोणाला माहीत असेल हे लंपी आजारावर काय विलाज आहे त्यांनी कमेंट करून सांगा, म्हणजे अजून काही करता येईल. बघा पूर्ण अंगाला असं मिठाचं पाणी लावून घेतलं आहे. खूप गरीब गाय, त्याच्यामुळे तिला सोडू पण वाटत नाही. गावाकडं होती मस्त छान खिलारी गाय, पण ही प्रज्वलला पण दूध काढून देते, त्याच्यामुळे हिला काही सोडू वाटत नाही. कुठं सोडली गेलं की लगेच ओळखते माणसाला, जवळ येऊन उभा राहते. आता हे डाळ आणि गुळ खाते, त्याच्यात काय गोळी नाही आहे, तरी तिला वाटतं गोळी टाकली का काय, औषध टाकलं का काय. वास घेते आधी, मग खाऊन टाकते. हे आता सगळं पूर्ण गुळ आणि डाळ खाते आणि गोळी नको वाटते खायला. आज खूपच नखरे करायला लागली ती, आज बरं वाटायला लागलं थोडंसं.
काल थोडे जास्त गाठी वाटत होते, आज नाही वाटत. व्हिडिओमध्ये काय आले नाही. कालचं फोटो ते डिलीटच झाला, काल पण फोटो काढून ठेवला होता. आता तिला पाणी ठेवलं प्यायला. दिवसभरात तापीमुळे पाणी पण प्यावं वाटतं तिला. गाठी दिसते थोडे थोडे. मग कडबा कुठे टाकली थोडीशी, खात नाही एवढं, थोडं वायलाच जाते, काय टाकूनच द्यावं लागते काय. तिला बाहेर जावं वाटतं, बाहेर बघते रस्त्याला जायसाठी. आता थोडंसं हिरवं गवत आणायला चालले मी, म्हणलं गवत खाईल. कडबा कुठे खायचा कंटाळा आला तिला. काल खाल्लं होतं, गवत टाकलं होतं, सगळं संपलं होतं कालचं. थोडंसं आणलं ते सगळं तोडी ती पायाखाली, मग खराब होऊन जाते. थोडं जसं लागेल तसं तिला संपलं की परत आणायचं. ह्याच्यात काय हरळ आणि हरळच आहे जास्त. हे रोग खूप डेंजर असतो, लंपी रोग खूपच. काही काही जनावरं मरतात पण ह्याच्यामुळे. पण ही खाती त्याच्यामुळं काही नाही प्रॉब्लेम, ही बरी होईल म्हणजे तरी पण 15 दिवस लागते बरं व्हायला. 4-5 दिवस झाल्यानंतर मी हँडवॉश केला. घरी कलरचं काम सुरूच आहे, सगळे डागच झालेत बेशिंगला बघा. रात्रीच कलर झाला देऊन, आता पूर्ण साफसफाई करायची राहिली. हे बघ किती पसारा पडला, मुलं गेले शाळेत. 7:30लाच स्कूल असते प्रज्वलची. नंतरचा दिवसभर कामं संपत नाहीत. हे बघ कसा पसारा झाला सगळ्या बेडवर ह्याच्यावर. आज त्याचं पिटीचा शर्टच सापडत नव्हतं, मग त्याच्यामुळे सगळेच कपडे काढावे लागले. अचानक सरांचा मेसेज आला की आज पीटीचा ड्रेस घालून पाठवा. आता युनिफॉर्मचा असतो आज सॅटर्डेला. हे आता झालं सगळं पसारा ते आवरून, बाकी कामं राहिलेत अजून, कपडे राहिलेत, स्वयंपाक राहिला दुपारचा. हे बघा बेडरूम तयार झाली ती, पाठीमागे एकदा व्हिडिओमध्ये दाखवली होती ना, कलर बिलर देऊन ओके झाले. आता दुसऱ्या बेडरूमचं काम सुरू आहे. एक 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 चाललंय हळूहळू. आता गौराया पण येतील ना, त्याच्यासाठी तयारी करायला लागेल. तुम्हाला गौरायाचा पूर्ण व्हिडिओ दाखवेल नंतर. कोणाकडे आहेत गौराया त्यांनी कमेंट करून सांगा. आमच्याकडे लक्ष्मी पण म्हणतात, काही जागेवर गौराया म्हणतात. हे प्रज्वलची डॉल.
आता हे रूमची झाली साफसफाई, आता बाकीचं काम आता आवरावं लागेल. तो येतो 1 वाजा, 1 वाजेपर्यंत सगळे कामं झाले पाहिजेत. तर गायचं आजारी पडल्यामुळे नाही तर तिचं काही टेन्शन नसतं. सकाळी उठलं, बाहेर बांधलं, एकदा दोनदा पाणी पाजलं की झालं. पण ती आजारी असल्यामुळे पूर्ण लक्ष काळजी करावं लागते, त्याच्यामुळं टाईम झाला बरंच. आता 10 वाजलेत आवरता आवरता. नंतर फिल्टरचं काम, बॅकवॉश हे ते करायला परत त्याला अर्धा एक तास लागतोच वरती गेल्यावर. कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ कमेंट करून सांगा. आणि लंपी रोगावर काही इलाज असेल ते पण सांगा. कोणाला त्याची माहिती असेल, गायींना जनावरांना असा लंपी रोग होतोय त्याविषयी पण काही सांगा, काही माहिती असेल आयुर्वेदिक. तसं तर केलं आहे भरपूर, पण कुणाला माहीत असेल तर सांगू शकतात कमेंट करून. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.